नाही. ज्या त्या भगिनीचा तो फॉर्म आहे, गायत्रीताई गौर भंगाळे, आणि सगळी माहिती त्यांच्या त्यांच्याबद्दलची. मी जर चाहता तर त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला असता, त्यांच्या फॉर्मवर ऑब्जेक्शन घेतलं असतं, पण मग माझ्यावर अलिगेशन झालं तेच, ए बा समाजाच्या विरुद्ध असं केलं तसं केलंय, हे सगळे त्यांचे डॉक्युमेंट आहे माझ्याकडे. एका दिवसात सर्टिफिकेट काढलंय त्यांनी, मला सगळं माहिती होतं. दुपारी दोन वाजायला डॉक्युमेंट दिले, संध्याकाळी सात वाजायला कास्ट सर्टिफिकेट भेटलं, सगळ्या बोकड डॉक्युमेंट दिलेले, हाताने लिहिलेले डॉक्युमेंट आहे, एकही ओरिजिनल डॉक्युमेंट दिलेलं नाहीये. मी सगळे मागवले आणि सांगितलं ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्ही व्हेरीफाय केले का? नाही. कुठे ओरिजिनल डॉक्युमेंट चेक करा, मागवा त्यांच्याकडनं. अजूनही ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांना मिळालेले नाही. सगळे बोगस सर्टिफिकेट आहे, बोगस कागद दिले. याच मुलीचा काका वर्ष दीड वर्षापूर्वी माझ्याकडे राजूवाटी घेऊन आले होते की भाऊ याची व्हॅलिडिटीसाठी फोन करा. मी तिथे फोन केला, त्यांनी सांगितलं याची व्हॅलिडिटी मिळू शकत नाही, हे मूळचे इथले नाही, हे मध्य प्रदेशचे, यांचे सगळे डॉक्युमेंट आम्ही चेक केले, यांची व्हॅलिडिटीच होऊ शकत नाही. आता ही मुलगी जर निवडून आली तर हिची व्हॅलिडिटी होणार आहे का? होणारच नाही. सगळे डॉक्युमेंट आहे माझ्याकडे. असाच प्रॉब्लेम विधानसभेला झाला होता आणि तेव्हा मी ऑब्जेक्शन घेतलं तर माझ्या विरुद्ध असा गजब केला होता, अरे समाजाला विरोध करतोय, समाजाला विरोध करतोय. अरे पण महाराष्ट्र वेगळा आहे, मध्य प्रदेश वेगळा आहे, उत्तर प्रदेश वेगळा आहे, तिथले लोक कसे काय इथे येऊन सर्टिफिकेट घेतील? मग इथं रिझर्वेशन कसं काय होईल त्याचं? काही विचार नाही. आणि हा जर पायंडा पडला आज एस सी साठी म्हणताय तुम्ही, उद्या ओबीसी वाले येतील, तेव्हा काय करणार आहे मग? बाहेरच्या राज्यातले जर इथे आले आणि इथे आरक्षण घेऊन जर तुमच्या हक्कावर गदा आणला मग काय होईल? हा विचार कोणी करत नाहीये. मग नुसता जातीवाद पेटवला जातोय, काय काय काढलं जात आहे, म्हणजे ज्या गोष्टीचा संबंध नाहीये तरी सत्तेवर आले तर असं करणार आहे, तसं करणार आहे, लेआउट असं करणार आहे. अरे हे धंदे आमचे नाहीये. हे भाऊ तू ज्यांच्या सोबत राहत होता ना त्यांचे जे धंदे होते त्याचाच परिणाम या लोकांनी दाखवला की त्याला घरी बसव.